Ramakrishna Hari. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाई ग भिरी भिरी गोपन खडा मारिला, बाई ग भिरी भिरी गोपन खडा मारिला. कान्हाने माठ फोडीला, कृष्णाने माठ फोडीला, बाई ग भिरी भिरी गोपन खडा मारिला, बाई ग भिरी भिरी गोपन खडा मारिला. घागर घेऊनी पाणी असे जाता, घागर घेऊनी पाणी असे जाता, नंदाचा कान्हाबाई वाटेला होता, नंदाचा कान्हाबाई वाटेला होता. कान्हाने माठ फोडीला, कृष्णाने माठ फोडीला, बाई ग भिरी भिरी गोपन खडा मारिला, बाई ग भिरी भिरी गोपन खडा मारिला. दही दूध घेऊनी मथुरेसी जाता, दही दूध घेऊनी मथुरेसी जाता, नंदाचा कान्हाबाई वाटेला होता, नंदाचा कान्हाबाई वाटेला होता. कान्हाने माठ फोडीला, कृष्णाने माठ फोडीला, बाई ग भिरी भिरी गोपन खडा मारिला, बाई ग भिरी भिरी गोपन खडा मारिला.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने शरण मी आले तुला गोविंदा, शरण मी आले तुला गोविंदा. कान्हाने माठ फोडीला, कृष्णाने माठ फोडीला, बाई ग भिरी भिरी गोपन खडा मारिला. बाई ग भिरी भिरी गोपन खडा मारिला. बाई ग भिरी भिरी गोपन खडा मारिला. धन्यवाद.